नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली एक हजार एकशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती वडवणी आवक आलेली सहाशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार आठशे अठरा रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे अडोतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे सात हजार सातशे अडोतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे अडोतीस रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली एकूण ऐंशी क्विंटलची एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे अडोतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती अमळनेर जात आहे वाय एक मध्यम स्टेपल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे आठ अठ्ठेचाळीसशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.